खोबऱ्याची चटणी. चला मी याची रेसिपी तुम्हाला दाखवती. चला तुम्ही पण करून बघा, खाऊन बघा. दाखवते तुम्हाला हिरव्या मिरचीची कशी बनवते ती बघा तुम्ही. हे बघा खोबरं घेतलंय, ते दळून घेतलं मी. सुकं खोबरं आहे बरं का, हे दळून घेतलं मी मिक्सरमध्ये, जाड मोठं दळायचं. आणि ही हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण आणि जिरं दळून घेतलं. आता त्याला मी परतून घेते. तेल गरम झालं, आता हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिऱ्याचं त्याच्यात टाकते मी. चांगलं परतू द्यायचं. चांगलं परतल्याशिवाय खोबरं टाकायचं नाही त्याच्यात. हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर चांगली परतू द्यायची मस्त. लगेच खोबरं टाकायचं नाही, नाही तर लगेच खोबरं टाकलं का मग ते जळून जात असतं आणि खोबऱ्याला खवटपणा पण लागतो ते, त्याच्यामुळे ना लगेच खोबरं टाकायचं नाही. मीठ टाकते, आवडीप्रमाणे टाका. खोबऱ्याचं ते बारीक करून घेतलेलं खोबरं थोडं जाड मोठं ते टाकते मी.
हे बघा, आता चांगलं परतून घेतलं का, एकच नंबर खोबऱ्याची चटणी. ही चटणी 4-8 दिवस कशी पण राहते. एका बरणीत भरून ठेवली ना, 4-5 दिवस कशी पण चालते, खराब होत नाही. लाल मिरचीची करण्यापेक्षा आहे ना, हिरव्या मिरचीत करून बघा तुम्ही. मुलांना वगैरे डब्याला वगैरे पण देता येते. मस्त बनवून अशी डब्यात भरून ठेवली ना, खराब पण होत नाही, काही नाही, तशी न तशी राहते. खोबरं चांगलं परतून घ्यायचं मस्त. खोबरं चांगलं परतवलं ना, मग 4-8 दिवस कशी पण राहते ही चटणी. बाहेर कुठे जायचं असलं ना, बनवून जरी नेली डब्यामध्ये, शेंगदाण्याच्या चटणीपेक्षा खोबऱ्याची चटणी बनवून बघा तुम्ही, खूप छान लागते. काढून घेते मी आता तिला खाली, कोथिंबीर टाकते तिच्यात मस्त अजून थोडीशी. बघा किती छान झाली बघा, मोकळी एकदम. थोडंसं खोबरं जाड मोठंच दळायचं. हे बघा, अशी कोथिंबीर टाकायची वरतून. ते कोथिंबीरमुळे इतकी छान दिसते. थोडंसं परतायचं, असं थोडंसं वर खाली करायचं, लई नाही कोथिंबीर परतायची. बघा चटणी आहे बघा, किती छान झाली बघा, मस्त खोबऱ्याची चटणी.